मी एकटीनेच सगळं करायचं का? इथे दोन आठवड्यात आपल्याला जायचं आहे आणि मी इथे एकटीच सगळे पॅकिंग करते. तू नुसतं हे पाहिजे ते पाहिजे म्हणून पसारा कर. अगो बाई, कुणीतरी आलं वाटतं. कोण पाहिजे? जनगणना सुरू आहे. आम्ही तिघंजणं राहतो इथे. मी मधुरा माधव देसाई, माझे मिस्टर माधव शंकर देसाई आणि हा आमचा मुलगा सोहम माधव देसाई. पाणी पाहिजे? बरं, या या. अहो, आम्ही घर सोडतोय ना, म्हणून ही जरा सामानाची बांधाबांध करते. आमच्या यांना चांगली नोकरी मिळाली आहे परदेशात, तिकडेच जाणार आहोत. मिस्टर ते सुपरवायझर आहेत एका कंपनीत. कंपनीचं नाव आठवत नाही हो नेमकं काय ते. सध्या दोन तीन दिवस घरीही आले नाहीत. आम्ही परदेशात जातोय ना, तर त्याच गडबडीत आहेत. अहो, तुम्हाला पाणी पाहिजे होतं ना, मग घ्या. पाणी पण घेतलं नाही तुम्ही.